Hello and welcome to Winsdom I A S. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपल्या देशाचे उपराष्ट्रपती जे पद आहे तर ते कायम चर्चेमध्ये असतं. आता चर्चेमध्ये असताना त्यावरती प्रश्नसुद्धा विचारण्याची दाट शक्यता असते. जगदीश धनखड हे आपल्या वक्तव्यामुळे ते कधी केंद्रावरती, कधी राज्यावरती, कधी सुप्रीम कोर्टावरती, तर कधी हिंदुत्वाबद्दल आपल्याला सनातनीबद्दल सनातन या शब्दाबद्दल चर्चा करताना दिसत असतात. आता त्यांच्यावरती जर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर ते आपल्याला येणं अपेक्षित आहे, म्हणून आपण त्यांच्या पदाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. राष्ट्रपती पदानंतर उपराष्ट्रपती पद हे भारतामध्ये दिलेलं आहे आणि भारतीय राज्यघटनेचं कलम चौसष्ट जर आपण बघितलं तर त्यामध्ये राज्यसभेचे जे अध्यक्ष आहेत तेच उपराष्ट्रपती आहेत. म्हणजे उपराष्ट्रपती पद हे निवडून आलेलं पद आहे, लक्षात घ्या. ते लोकांनी निवडून दिलेलं नसतं, तर आपल्याला माहिती आहे संसदेमधले लोक जे असतात तर त्यांना ते निवडून देत असतात. हे उपराष्ट्रपती जे आहेत तर तेच राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, हा पॉईंट लक्षात घ्या. राष्ट्रपती जेव्हा आपल्या पदावरून पायउतार झालेले असतात किंवा राष्ट्रपती पद हे जेव्हा जेव्हा खाली असतं तेव्हा ते प्रभारी राष्ट्रपती म्हणून कामकाज बघत असतात, असा उल्लेख मात्र आपल्याला भारतीय राज्यघटनेच्या कलम पासष्ट मध्ये दिसतो. यांची जी नियुक्ती आहे तर ते इलेक्टोरल कॉलेजकडून केल्या जात असतं. त्यामध्ये ही निवडणूक अप्रत्यक्ष आहे. अप्रत्यक्ष निवडणूक म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी जनता डिरेक्टली त्यांना वोट करत नाही त्यांना अप्रत्यक्ष निवडणूक म्हणतो. भारतीय राज्यघटनेचे कलम सहासष्ट मध्ये याचा उल्लेख आहे. यामध्ये कोण कोण असतं, तर संसदेत निवडून आलेले जे सदस्य आहेत ते प्लस नामनिर्देशित सदस्य सुद्धा असतात. हा पण लक्षात घ्या. म्हणजे संसदेचे सगळे सदस्य, लोकसभा याच्यामध्ये आहे, राज्यसभा याच्यामध्ये आहे, सगळे सदस्य प्लस ज्या ज्या राज्यांमध्ये विधानसभा असतात त्या त्या राज्यांमधले सदस्यांना निवडून देतात का, तर नाही. हा पॉईंट लक्षात घ्या. कारण राज्यामध्ये जे विधानसभा आहेत तर त्या निवडून देतात राष्ट्रपतींना, ना की उपराष्ट्रपतीला. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. म्हणजे राहिलं कोण, तर संसदेचे सगळे सदस्य हे उपराष्ट्रपती पदामध्ये त्या इलेक्टोरल कॉलेजमध्ये सहभागी असतात. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट लक्षात घेणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की राष्ट्रपती हा देशाचा प्रमुख आहे. अधिकार जे आहेत ते केंद्र आणि राज्याच्या प्रशासनावरती असणार, म्हणून त्यांच्या निवडणुकीमध्ये कोण असेल आणि यांच्या निवडणुकीमध्ये फक्त संसदच का, तर या संदर्भात त्यांनी सांगितलं की फेडरेशन आहे. फेडरेशनवरती म्हणजे संघराज्य आणि राज्य सरकार यांच्यामध्ये अधिकारांची विभागणी आहे. ते राष्ट्रपती हे देशाचे प्रमुख असतात, म्हणून यामध्ये राज्य सरकारे आणि केंद्र सरकारे त्या इलेक्शनमध्ये असतात. परंतु या ठिकाणी उपराष्ट्रपती हे खूप काही महत्त्वाचं पद नाही आहे, त्याच्यामुळे त्यांच्या निवडणुकीला एवढं महत्त्व देणं पण त्यांनी गरजेचं समजलेलं नाही आहे. तर राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून कामकाज त्यांनी पाहावं. क्वचित राष्ट्रपती म्हणून त्यांचं गरज असणार आहे, बाकी त्यांची खूप काही गरज नाही आहे. म्हणून त्यांची निवडणूक जी आहे तर ती भारतीय राज्यघटनेमध्ये एवढी नमूद केलेली नाही आहे जेवढी राष्ट्रपतींची केलेली आहे. कार्यकाल त्यांचा पाच वर्षाचा असतो. आपला राजीनामा उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतींकडे देत असतात असा उल्लेख मात्र भारतीय राज्यघटनेचा अनुच्छेद सिक्स्टी सेवनमध्ये दिलेला आहे. महाभियोग मात्र या ठिकाणी दिलेला नाही आहे. पाच वर्ष ते आपल्या पदावरती ते राहू शकतात. पुनर्निवडणूक भारतामध्ये कितीही वेळा ती होऊ शकते. पात्रतेमध्ये जर आपण बघितलं तर भारताचा नागरिक वयाचे पस्तीस वर्ष मात्र पूर्ण केलेले असावेत, लक्षात ठेवा. केंद्र सरकार व राज्य सरकारांमध्ये लाभाचा पद त्यांनी धारण केलेलं नसावं. ज्यावेळेस उपराष्ट्रपती पदाची इलेक्शन असते तर त्यावेळेस प्रस्तावक म्हणजे प्रपोजर वीस जण असायला पाहिजे आणि त्याला अनुमोदक हे वीस जण असायला पाहिजे. राष्ट्रपतींच्या बाबतीत असे प्रपोजर्स आणि सेकंडर्स किती असतात ते कॉमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगा, म्हणजे मला कळेल की तुमचा अभ्यास झालेला आहे. पंधरा हजार रुपये त्यांना मात्र या ठिकाणी आर बी आयमध्ये ठेवावे लागतात. या ठिकाणी त्यांनी दोन अटी पूर्ण करणे फार गरजेचं आहे की ते संसदेचा तसेच राज्य विधिमंडळाचा सदस्य असता कामा नये, म्हणजे ते खासदार किंवा आमदार नसावे आणि लाभाच्या पदावरती ते नसावे. भारतीय राज्यघटनेचं अनुच्छेद एकोणसत्तर जे आहे तर त्यामध्ये सांगितलेलं आहे की राष्ट्रपतींच्या वतीने नियुक्त केलेला व्यक्ती जे असणार आहे तर तेच त्यांना शपथ देणार आहेत. राष्ट्रपती त्यांना शपथ देत शपथ देऊ शकतात का? तर नाही देणार किंवा देऊ शकतात, परंतु या ठिकाणी लक्षात घ्या, राष्ट्रपती त्यांना शपथ देतील किंवा ते जर नसतील तर त्यांनी जर एखादा व्यक्ती नियुक्त केला असेल तर ते त्यांना शपथ देतील, जसे की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश त्यांना शपथ देऊ शकतात. ओके, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यांना पदावरून दूर कसं केलं जाते हे आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूयात, परंतु तत्पूर्वी तुम्हाला Winsdom I A S या आपल्या प्लॅटफॉर्मबद्दल सांगतो. मित्रांनो, U P S C त्याच्या फाउंडेशन कोर्सेस या ठिकाणी दिसतील, कम्प्रिहेन्सिव्ह कोर्सेस तुम्हाला या ठिकाणी दिसतील आणि जो नवीन पॅटर्न आपला आलेला आहे, राज्यसेवेचा जो नवीन पॅटर्न आलेला आहे, तर राज्यसेवेच्या नवीन पॅटर्नच्या बॅचेससुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. यामध्ये तुम्हाला जी एसचे कोर्सेस, तुम्हाला ऑप्शनलच्या बॅचेस, आपल्याकडे काही पोस्ट होल्डर आहेत जसे की Nihal Kore sir P S I R शिकवतात. ती बॅच जी आहे तर ती आपली वीस जुलैपासून सुरुवात होणार आहे. तुम्ही वीस जुलै ते एक ऑगस्टपर्यंत कधीही ॲडमिशन घेऊ शकता किंवा ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या बॅचला पण तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. या ठिकाणी जॉग्राफी सोमवंशी सर शिकवतात आणि हिस्ट्री मी स्वतः शिकवत असतो. तसेच M P S C राज्यसेवेमध्ये आपली सगळी यू पी एस सीची या ठिकाणी फॅकल्टी आहे. ते तुम्हाला सगळे कोर्सेस या ठिकाणी शिकवतात. कम्प्रिहेन्सिव्ह कोर्स आहे, फाउंडेशन कोर्स आहे, ऑप्शनलच्या बॅचेस आहेत, एस ए बॅच आहे. तुम्हाला पर्टिक्युलर मॉड्यूल लावायचं असेल तर ते मॉड्यूलसुद्धा तुम्ही लावू शकता. कंबाईनमध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर या ठिकाणी आपले रेकॉर्डेड बॅच आहे आणि त्या रेकॉर्डेड बॅचमध्ये चार हजार नऊशे नव्याण्णवमध्ये सगळे कोर्सेस तुम्हाला भेटत जातील. त्यासाठी तुम्ही काय करणं गरजेचं आहे तर Winsdom I एसचा ॲप डाउनलोड करायचा आहे. इथं नंबर दिलेले आहेत, त्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉल करा आणि आमच्यापर्यंत पोहोचा. Thank you.
आता आपण या ठिकाणी परत बघणार आहोत की उपराष्ट्रपतीला जर पदावरून दूर करायचं असेल तर त्याची प्रोसेस काय आहे. बघा, घटनेमध्ये पदावरून काढण्याचे कारण मात्र सांगितलेले नाही आहे, असं स्पेसिफिकली काही सांगितलेलं नाही. अशा प्रकारचा जो ठराव आहे तर तो चौदा दिवसांची पूर्वसूचना देऊनच, म्हणजे कोणाला पूर्वसूचना द्यावी लागेल तर उपराष्ट्रपतींना. राज्यसभेमध्ये हा ठराव पहिल्यांदा मांडण्यात येत असतो, कारण ते राज्यसभेचे अध्यक्ष असतात या नात्याने. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, एक्सेप्शन एक्सेप्शनल पॉईंट आहे. ठीक आहे. राज्यसभेतील एकूण सदस्य संख्येच्या पन्नास टक्के बहुमताने आणि प्लस त्याला जर लोकसभेने जर सहमती दिली, त्यासाठी असं काही सामान्य बहुमत त्यांनी सांगितलेलं आहे, तर यावरून त्यांना पदावरून, अशा प्रोसेसने त्यांना पदावरून दूर केलेलं जातं. त्यांचं पद कधी रिक्त होतं? एक तर पाच वर्षाचा कार्यकाळ संपला तर, किंवा त्यांनी स्वतःवरून राजीनामा दिला तर, किंवा पन्नास टक्के बहुमताने त्यांना पदावरून काढलं तर, किंवा त्यांचा मृत्यू झालं तर त्यावेळेस सुद्धा पदावरून दूर काढतात. जसे की कृष्णकांत आपले उपराष्ट्रपती होते, पदावर असताना त्यांचा मृत्यू झाला, त्यावेळेस मात्र ते पद रिक्त झालं. किंवा पदावर राहण्यास अपात्र ठरल्याने किंवा निवडणूकच अवैध जर ठरली असेल तर अशा पद्धतीने उपराष्ट्रपती पद जे आहे तर ते रिक्त होऊ शकतं. त्यांचं वेतन मात्र भारतीय राज्यघटनेमध्ये निश्चित केलेलं नाही आहे. आता त्यांची निवडणूक जी आहे तर ती उपराष्ट्रपती पदाची आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी लक्षात घ्या, उपराष्ट्रपती पदाने त्यांची त्यांचं वेतन होत नाही. त्यांना जे वेतन मिळत असते तर ते राज्यसभेचा अध्यक्ष म्हणून मिळत असते. And that is the most important point which you need to understand. Okay, वेतन म्हणून तर राज्यसभेचा अध्यक्ष म्हणून त्यांना ते नियमित वेतन मिळत असते. जेव्हा ते राष्ट्रपतींचे काम बघत असतात तेव्हा राज्यसभेच्या अध्यक्षाचे वेतन त्यांना मिळत नाही, कारण ते राष्ट्रपतीचं काम करतात, त्या पदावरती असतात. म्हणून राष्ट्रपतींना जेवढं वेतन असतं तेवढे वेतन आणि भत्ते त्यांना मिळत असतात. महत्त्वाचा पॉईंट आहे. अधिकार आणि कार्यांमध्ये जर आपण बघितलं तर राज्यसभेचा अध्यक्ष म्हणून ते लोकसभेच्या सभापतीसारखेच आहेत. राज्यसभेच्या अध्यक्षांची तुलना मात्र अमेरिकेच्या उपाध्यक्षाशी आपल्याला करता येईल, व्हाईस प्रेसिडेंटशी करता येईल. अमेरिकेतही वरिष्ठ गृह आहे, त्याला सिनेट म्हणतात. आपल्याकडे त्याला काय म्हणतात? राज्यसभा म्हणतात. तर वरिष्ठ गृह तिकडे सिनेट आणि आपल्याकडे राज्यसभा. त्याचे ते सिनेट जे असणार आहे तर ते उपराष्ट्रपती असतात. आपल्याकडे हे उपराष्ट्रपती असतात आणि राज्यसभेचे अध्यक्ष पण असतात. प्रभारी उपराष्ट्रपती म्हणून ते पदावरती असतात. राष्ट्रपती अनुपस्थितीत असेल त्यावेळेस ते त्यांचे काम बघत असतात. आता हे पद कधी कधी रिक्त होते? जेव्हा राष्ट्रपतींचं निधन झालं, त्यांना पदावरून दूर केलं, राजीनामा त्यांनी दिला असेल, त्यावेळेस पद रिक्त राहत असेल तर प्रभारी राष्ट्रपती जास्तीत जास्त सहा महिने पदावर राहत असतात आणि त्या कालखंडामध्ये नवीन राष्ट्रपतींची निवड जी आहे तर ते घेणं गरजेचं आहे, म्हणजे त्यांची निवड करणं गरजेचं आहे. राज्यसभेच्या अध्यक्षांचे कामं मात्र अशा वेळेस ते काम करत नाही. राज्यसभेचे जे उपाध्यक्ष असतात त्यावेळेस मात्र ते अध्यक्ष म्हणून काम करत असतात. ओके, तर ह्या काही महत्त्वाच्या पॉईंट आहेत तर ते आपण लक्षात घेणं गरजेचं आहे.
त्यांना त्यांचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी पदावरून काढला जाऊ शकते का? तर त्यासाठी औपचारिक अशी काही आवश्यकता आपल्याला माहिती नाही. ठीक आहे. तर हे आपण पॉईंट जे आहेत तर ते ऑलरेडी डिस्कस केलेलेच आहेत इकडे तिकडे. राज्यसभेत हा ठराव मांडला जातो, लक्षात घ्या, प्रभावी बहुमताने, आणि लोकसभेत साध्या बहुमताने तो संमत करणं गरजेचं आहे. येथे लक्षात घ्या की प्रभावी बहुमत हे भारतातील एक प्रकारचे विशेष बहुमत आहे. बहुमताचे काय प्रकार आहेत? तर आपल्याला तीन प्रकार माहिती आहेत, परंतु ॲक्च्युअल ते पाच प्रकार आहेत. तुम्ही Prakash Ingale Winsdom I A S types of majority असा क्वेश्चन जर टाकला यूट्यूबला तर ते आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मात्र लाईक करा, मी जो प्रश्न विचारलेला त्याचं उत्तर द्या. आणि तुम्हाला जर Free session बघायचे असतील तर आपला Winsdom I A एसचा ॲप्लिकेशन किंवा Winsdom I A एसचा वेबसाईट जे आहे तर त्याला व्हिजिट करा. तिथं Free session आहेत, या Free सेशनमध्ये तुम्ही एनरोल करा आणि तुमचा अभ्यास जो आहे तर तो व्यवस्थित करा. All the best, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.